आदरणीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रमुख पाहुणे, गुरुजन आणि माझ्या प्रिय मित्रांनो व मैत्रिणींनो, आज आपण एकत्र आलो आहोत राष्ट्रीय खेळ दिवस साजरा करण्यासाठी. हा दिवस आपल्याला खेळांचे महत्त्व, शिस्त आणि शारीरिक तसेच मानसिक आरोग्य याची आठवण करून देतो. भारतीय हॉकीचे महान खेळाडू आणि मॅजिस्टो राणाजी देशमुख यांच्या स्मरणार्थ हा दिवस राष्ट्रीय खेळ दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यांनी आपले जीवन खेळ आणि देशसेवेच्या मूल्यांसाठी समर्पित केले. खेळ केवळ शारीरिक कसरत नाही, तर ते आपल्याला टीमवर्क, धैर्य, संयम, सहकार्य आणि स्पर्धात्मक भावना शिकवतात. खेळामुळे आपले शरीर तंदुरुस्त राहते आणि मनोबल वाढते. आजच्या डिजिटल युगात मुलांमध्ये फिटनेस आणि खेळाची आवड कमी होत आहे. त्यामुळे राष्ट्रीय खेळ दिवस आपल्याला हे आठवण करून देतो की शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी खेळ अत्यंत आवश्यक आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन, खेळ केवळ मनोरंजनासाठी नाही, तर ते आपल्याला जीवनातील महत्त्वाच्या मूल्ये शिकवतात आणि देशाच्या आरोग्यपूर्ण भविष्यासाठी मार्गदर्शक आहेत. राष्ट्रीय खेळ दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.